मित्रांनो, मी dowser prashant आपलं स्वागत करतो भुजलधारावर. आज मी घुले सरांबरोबर आहे. घुले सर त्यांची स्वतःची ओळख स्वतः सांगते.
हो. पार्सल सर, आज आपले इथं पाहुण्याच्या इथं प्लॉटमध्ये पॉईंट बघण्यासाठी मी त्यांना रात्री कॉल केला. ते म्हणले मला आज कामाने होता, सुट्टी आहे म्हणले उद्या रविवार. मग पॉईंट पॉईंट पाहण्यासाठी आम्ही दोघं मिळून पाहून राहिलो. एक गुरुवारी या म्हणजे ह्या पॉईंटला गाडी लागल.
तुमची गाव वगैरे कुठलं?
माझं गाव राहणार खेड, तालुका जिल्हा धाराशिव,
हं. आ, सरांचं नाव राम घुले सर.
रामगुले. हो.
आणि या क्षेत्रात एक अ, नामांकित व्यक्ती आहे.
हो.
तुम्ही फेसबुकवर यांना वारंवार बघितलं असेल, ते यूट्यूबवर जास्त नाहीच येत माझ्या मते, ते फेसबुकवरच आहेत.
हो. नाही नाही, फेसबुकला आपलं फेसबुकला आपलं चॅनलचं नाव आहे रामभुजल सर्वेक्षण धाराशिव.
आणि
संपर्क चौऱ्याण्णव झिरो पाच सतरा वीस अठ्ठ्याहत्तर.
हां, आणि यांचं मेन काम चालतं उस्मानाबाद ना, बीड.
हा, उस्मानाबाद, बीड,
हां.
इकडं सुद्धा काय वेळेस आलेलो आहो.
हं.
ह्या भागात सुद्धा, ह्या पट्ट्यामध्ये सुद्धा काय वेळेस पॉईंट दिलेला आहे.
ओके ओके. तर ज्यांना सरांकडनं पॉईंट घ्यायचे आहेत, हां,
अतिशय एकदम अतिशय एकदम ड्राय एरिया असल्यामुळं म्हणलं आपलं आपलं स्वतः पाहुण्याचा पोर बोर पॉईंट असल्यामुळं म्हणलं सर आणि आम्ही दोघं मिळून पाहिलेस काय यावर पाऊस म्हणलं.
नाही
प्लॉटिंगमध्ये सध्याला एक मागितल्या पंधरा दिवसामध्ये एक बोर पॉईंट झालेला आहे. चारशे फूट एक थेंबही आलेला नाही.
कोरडा गेला.
हा, कोरडा गेला.
तर मित्रांनो, सरांकडून ज्यांना पॉईंट घ्यायचे आहेत नक्की त्यांचा नंबर मी या व्हिडिओमध्ये शंभर टक्के जोडेल.
हो.
धन्यवाद. तर तिथनं पुढं तुम्हाला पॉईंट कसा पाहतोय याचा व्हिडिओ बघायला मिळेल.
हो.
आणि हा भाग आहे रामदरा, लोणी काळभोर, पुणे.
हो.
मित्रांनो, इथं सरांनी आधीच एक पॉईंट काढून ठेवलेला. मी माझ्या पद्धतीनं पॉईंट काढण्याचा प्रयत्न केला, त्याच्यानंतर आम्ही त्यांचा पॉईंट फिक्स केलेला आहे. तर हा व्हिडिओ पूर्ण पहा. या व्हिडिओला नक्की आवडला तर लाईक शेअर करा आणि त्याचबरोबर भुजलधारा आणि बोरवेल रिसर्च या दोन्ही चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. हा या व्हिडिओचा पार्ट फर्स्ट असेल, पार्ट आणि बोर झाल्यानंतरचा येईल. आणि या व्हिडिओमध्ये तुम्हाला आम्ही दोघंही कोणत्या वेगवेगळ्या पद्धतीने पाणी चेक करतो हे तुम्हाला पूर्ण पाहायला मिळेल. हा एक नॉर्मल, हा एक पॉईंट इथे माझ्या पद्धतीनं मी काढलेला आहे.
माझ्या माझ्या पद्धतीने पाहू राहिलो बरं.
हां, तर आता घुले सर त्यांच्या पद्धतीनं त्यांचा पॉईंट चेक करण्याचा प्रयत्न करतायत.
नॉर्मल आहे बरं का.
हा पॉइंट तर आहे, पण एकच लेअर आहे ह्याला, अर्धा इंच आसपास.
अहो इथं एक अशी एक लेअर जाणवते नॉर्मल, ते अशी लेअर बघा एक तिथं.
त्याला ते हिशोबाने लेअर नाही जाणार, म्हणजे ते अर्धाच्या खाली.
हो
आणि त्या पॉइंटला त्या पॉइंटला सुद्धा एकच लेअर आहे.
हो, ही अशी क्रॉस लेअर आहे.
हो का? हा जे फिरला का,
हम्म. हो
हा फिरला म्हणजे इथं कमीत कमी अर्धा इंच आहे.
हो
आणि ज्या बाकीच्या लेअर आहेत का त्या लेअरला सध्या तरी अर्थ राहत नाही.
हम्म.
पण हा
सर इथं या, इकडे या, तिथं अशी हे लेअर बघा इथं, तिथं अशी एक लेअर जाणवते.
आता हीच लाईन हीच लाईन तुम्हाला
आपण काय केलं होतं, दोन लाईनीचं क्रॉसिंग बसलेलं होतं इथं बघा तुम्ही.
हीच लाईन आता तुम्हाला इथं फिरत आली ना, तुम्हाला हे नको आहे का?
आपण हा
बस ठीक आहे ना.
बघा तरी तुम्ही. हो हे इथं बघा.
ती लाईन आली इथं अर्धाची.
हो इथं ही लाईन.
आणि हे जे लाईन म्हणते ना त्याच्याप्रमाणे तिथं आहे.
हम्म.
आणि तिथं पण एकच लाईन चालू आहे जी इथं इथं
हा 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 इथं काय तर फील करू का
हम्म घेऊ शकतो. सेम लाईन आली
या लाईन ह्याच्या बघा बरं हिशोबाने,
त्याच्या हिशोबाने नाही, त्याच्या हिशोबाने एक लाईन आहे.
ह्याच्या हिशोबाने बघा
ठीक आहे, आता बघा तुम्ही बघा. हो तिथं पण बघा, तिथं पण तुम्हाला एकच जाणवत. वापरून बघितलंय का?
ना. आपण ह्याचा प्रयोग केलेला पहिले फर्स्ट टाइम प्रयोग आहे.
दोन नाही पकडायचे, दोन पकडले कुठं होतं.
हम्म. हम्म, हम्म. त्या खाली मुंग्या आहे त्या. हम्म.
हा दोन लाईनचा पॉईंट आहे.
हम्म. त्यालाही लाईन पकडली असेल सर, हे लाईन पकडली असेल.
हो का? तुम्ही जी लाईन पकडली, होय होय, हो का?
तिथं मुंग्या येते सर, मुंग्या मुंग्या मुंग्या. हा
लाईन पकडली सरळ झालं. म्हणजे ह्याला पाणी आता अर्धा पेक्षा खाली आहे.
कमी आहे.
ह्याला अर्धा इंच पाणी अर्ध्याच्या वर आहे, पण एक चार
हा एक चार.
एक चार
हे बघा बरं, हे एक लाईन जाते, हे लाईन चांगली स्पीडमध्ये जाते.
ते दोघे. सध्या मित्रा मारताना तुला एका लाईनचा पॉईंट म्हणूनच मारायचं. ही लाईन ॲडिशनल आहे मिळाल, पण आता सध्याच्या कंडिशनला नाही जात.
मुंग्या मुंग्या
हलायचा प्रयत्न करतो पण नाही आले. आता प्रकार बघा.
हम्म हम्म
हो का? नाही,
हम्म. काय प्रकारे
अर्ध्याच्या खाली
हम्म हम्म.
लिमिटमध्ये बसत नाही. म्हणजे हे हा पॉईंट सुद्धा एक एक लाईनवरच येतो.
नाही.
नाही, तो तिथं त्यानं बांधकाम येते. म्हणजे हा जर हा दोन लाईनचा सेंटर आहे तर हा, पण आता एक लाईन धरूनच मारायचं.
सर आपण काय लोक म्हणजे तुम्ही कसं बघता ह्याच्याबद्दल आपण व्हिडिओ बनवण्याला काय अडचण आहे का?
काय हो
काय
हो. आता ड्राय लाईन कशाला म्हणतो? माझ्या हातातला रॉड सरळ झाला.
हो. आता सर आता एक नारळ सोललेला आहे बरं का, आता ज्या टायमाला आपण असा हात करतो त्या टायमाला वरल्या लेअर मधलं पाणी पकडलं जातं लोकेशन बरं का. ज्या टायमाला असे आपण करतात त्या टायमाला सातशे आठशे हजार फुटामध्ये हजार फुटामध्ये पाणी पकडलं जातं आणि डीप दिसतं पाणी. आता आपण इथं डीप डीप लावू
आता हा पण पॉईंट एकाच लाईनला वडून धरतोय,
तेवढं करंट मध्ये तरीच नाही.
एकाच तीच लाईन आहे, ती जी ती आणि ही लाईन सेमच आहे, काहीच फरक नाही.
हा
ही लाईनला नाहीच सोडत ते. फक्त हे तीन लाईन्स आहे, ते दोन लाईन्स आहे रॉडच्या हिशोबाने.
हा
मग ह्यांना एक मला हा सोयीस्कर हा पॉईंट असं दाखव. सरांनी हा सरांनी ऑलरेडी सरांनी ऑलरेडी हा पॉईंट काढलेला होता. हा दोन लाईन्स आहे, तो तीन लाईन्स आहे, परंतु तिथं पण दोन लाईन ड्राय आहेत, इथे एक लाईन ड्राय दाखवते माझ्या एक अभ्यासानुसार.
हो
आणि एक लाईनला अर्ध्याच्या वरचं पाणी, अर्ध्याच्या वरचं पाणी म्हणजे ते काही कमी होत नाही, ते पाणी पण त्यांचं सगळं घर पूर्ण भागवते.
हो.
तर आता ह्या प्लॉटमध्ये मध्ये मारण्यापेक्षा हा जर कोपऱ्याला आला असेल तर हा पॉईंट बेस्ट आहे.
आणि सर बरेच लोक आपल्याला विचारतात बरं का, आपल्या ग्रुपवरती विचारतात तुम्ही खोलीचा अंदाज कसा करता हा. मग त्याच्या बाबतीत आपण आपण इथं एक व्हिडिओ बनवलेला काय हरकत आहे?
करेक्ट करेक्ट काय काय विषय नाही,
हा उभं राहावं इथं सर.
मी माझ्या पद्धतीने काढतो.
नाही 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 माझ्या पद्धतीनं त्या पॉईंट असं दोन्हीच्या पायाच्या मध्ये असं द्या, असं घ्या. तुम्ही जवळ या थोडं. हे सर माझ्या हिशोबाने इथं आलं म्हणजे शंभर फूट.
शंभर फूट म्हणजे ड्राय पण निघेल.
हो हा काय का होणार
ड्राय म्हणजे ती एक लेअर चेंज होईल, तो बारीक लाईन लागेल.
हा रान तिथं चेंज होणार, अगर काय थोडं बहुत वलसर बिलसर येणार. हा इथं आलं म्हणजे एकशे दीडशे फूट म्हणायचे, एकशे पन्नास.
ओके, एकशे पन्नास
हो
लेअर चेंज सुद्धा असेल.
हा इथं नाही बघा, उघड नॉर्मल नॉर्मल इथं हलतंय.
हम्म.
हां, हातवर इकडं करायचं नाही सर. आता हे आपण जे खोलीचं जे मी हे बघितलंय माझ्या अनुभवानं, त्या आपल्या पायाच्या जर इथं आलं नारळ, जर आपल्या हातामध्ये जर क्रिया झाली तर एक चाळीस तीस चाळीस फूट समजा, थोडं वरी आलं एक शंभर फुटाच्या आतमध्ये पाणी तुटून जात आहे. आपल्या गोट्या गुडघ्या लेवल आला तर एक दोनशे फूट, आपल्या पिंडरी लेवल आलं एक तीनशे फूट, आणि इथं आलं की एक तीनशे ऐंशी, आणि आपल्या पोटाच्या लेवल आलं की एक चारशे सत्तर चारशे ऐंशी, आपल्या इथं खांद्याला आलं की पाचशे चाळीस ते पाचशे ऐंशी सहाशे फूट वरी.
हम्म. हम्म.
पुन्हा इथं आलं की सहाशे ऐंशी ते सातशे, इथं गेलं की एक आठशे फूट, आठशे दहा आठशे वीस, इथं गेलं की डायरेक्ट नऊशे हजार.
माझ्या पद्धतीने बघू
हां,
ते तुम्हाला काय रिस्पॉन्स देते बघा बरं. इथं
हे पाणी भरलं ना सर
हा पाणी आहे ना सर ते तुम्हाला हो जाणवणार नाही तुम्हाला.
दोन्ही ह्याच्यात
एक पाऊल दहा फूट. हा बिशप्स रूल प्रमाणे बिशप्स रूल प्रमाणे हा विषय दोन तीन चार सहा सात एक ते दोन आठ नऊ अकरा बारा तेरा तेरा तेराला किती विषय हल्ला म्हणजे एक किती एकशे चाळीस चौदा पंधरा सोळा सतरा अठरा वीस वीस खाली जाऊन होतं का? तुमचं किती आलं होतं? एकशे चाळीस, एक दीडशे दीडशे पर्यंत.
दीडशे वरी त्याच्या खाली येतात.
ते हे हे नाही ना दाखवत, कळलं का?
हां हां, दीडशे ते पहिले शंभर सव्वाशे एक आलतं.
ते का दाखवत नाही? माझ्या मते खोली घ्यायला लागली,
किती?
खोली जास्त घ्यायला लागली, कारण लाईन तर बारीक दिसते, ही लाईन अशीच राहण्याची चान्सेस आहे.
हां,
कारण आता पावसाळ्यात जर ही लाईन अशी असेल नेहमीच ती तशीच राहण्याचे दाट चान्सेस आहेत. वाढली वापरात आली तर वाढून पण जाते, त्या हिशोबाने जर वापरात आली तर चांगलंच आहे. पण आत्ताच्या कंडिशनला अर्धा इंचाच्या वर आहे, पण एकच्या आतली लाईन आहे, म्हणजे एक पाऊण इंच धरू शकतो. आता एक लाईनला पाऊण इंच पाणी मिळण्याचे चान्सेस वाटतंय. आता सर सांगतील त्यांचा अंदाज.
सर, आपण ज्या वेळेस हे दोन रॉड हातामध्ये धरचाल, ज्या लाईन पाणी वाहत आहे त्या लाईनीत रॉड ऑटोमॅटिक मुवमेंट करते.
मला तिथं हालतच नाही, तो पण हालत काहीच नाही, रिस्पॉन्सच देत काय असेल टेक्निकमध्ये शंभर टक्के फरक राहणार.
हां हां
बघा बरं, सीपीव्हीसी तुमच्या पद्धतीनं धरून बघा.
त्याला सर आतमध्ये येत नाही शेती, त्या लाईनला येत नाही आतमध्ये.
हा, एक लाईनचाच खेळ दाखवला मला तर, एक लाईनच दाखवतो. एक लाईन दाखवली.
हो,
नो रिस्पॉन्स, नो रिस्पॉन्स. मला तर नाही सतरा.
ते काय सर, ते कसे रॉड?
हे तुम्हाला पाऊन ते एकच्या आसपास, पाऊन ते एकच्या आसपास,
हां हां
पाऊन ते एकच्या आसपास पाणी मिळाले. एकच्या आसपास पाणी मिळाले काय हरकत नाही, कारण ती सीपीव्हीसी आहे का तो हालतोच सव्वाच्या आसपास,
हां हा, चांगला मुवमेंट देतात.
पाऊनच्या आसपास पाणी मिळाल
घर बागले तर आहे ना.
आरामात, फक्त तेवढी खोली गेली पाहिजे.
तरी हिसाब किती करावं लागेल? चारशे.
पाणी तरी एकशे पन्नासच्या आसपास मला सीपीव्हीसी रिस्पॉन्स दिला.
हां
माझं मत आहे चारशेच्या वर, चारशे केलं तर बरंच आहे. आणि पण हे हाय प्रेशर गाडी असली तर कळणारच नाही. पण विषय काय माहिती आहे का, पाऊनच्या आसपास आहे, त्यामुळे चिखल तरी दिसेल, चिखल तरी दिसेल.
हां हां हम्म.
एकदा चिखल चालू दिसेल, पुन्हा कदाचित पुन्हा चालू.
आणि ही लाईन, ही जी दुसरी लाईन दाखवली का तुम्ही, त्याच्यावर पण नाही आलं, पण लाईन मला जाणवते.
हा लाईट आहे.
लाईन आहे, लाईन आहे.
इकडं प्लॉटिंगवर आलं.
काय कोणा त्याच्यात तेवढं बी निघू द्या, ते बी थोडं नाही त्यांचं थेंब थेंब तळे साचते.
ते पाणी बघायला चालू होतं रे बोरचं. बोरला पाणी बघायचंय, बोर घ्यायचंय रे.
म्हणजे आहे का?
हा नाही आताच नाही, पण पाणी बघायचं चाललंय. हम्म.
ती लाईन आहे ना,
हा.
आलं का? हो.
हम्म.
पाऊण
लावतो नंतर.
एकच्या आसपास आरामात जाते बघ.
त्यांना किती पाणी लागणार आहे सर इथं?
कदाचित दिसणार नाही, पण एकच्या आसपास पाणी मिळायला काय हरकत.
हा एकदम ड्राय भाग आहे हा.
पाणीच तेवढं आहे आणि जेवढेल तेवढी लाईन चालते.
म्हणजे उन्हाळा पावसाळा कमी होणार पाणी नाही म्हणा तुम्ही.
आता ही ही जवळपास पाऊनची आहे, ही ॲक्टिव्ह झाली तर पाऊनच्या आसपास मिळेल, पण आता सध्याच्या कंडिशनमध्ये ड्राय आहे.
हा ठीक. रुंदी
पाणी कदाचित झाकलेलं निघेल सुद्धा, काय सांगता येत.
त्याचं काय सांगतो सर, तरी एवढी रुंदी आहे बघा त्याची जाडी.
गाडी
कॉल येतो या.
अहो एवढी जाडी आहे, एवढी जाडी.
ती कमी कमी
माझी फुल निघाला तर फुल भरून मी निघू शकता, नाही तर बारीक. आता आपण एवढी लाईन धरता होईल बरं का, एवढी लाईन नसते, लाईन असते पाहिजे. पाषाणाची जर एखाद्या उभी बिभी भ्याग जर असली का तेव्हा एवढी ॲक्युरेट लाईन एवढी
म्हणजे किती धरतात.
अर्धा इंच नळ आहे.
तर आता सरांच्या अभ्यासानुसार ते आपण हा पॉईंट फिक्स करतोय, कारण तो पॉईंट येतो प्लॉटिंगमध्ये आतल्या बाजूला, त्यामुळे त्याला घेऊन उपयोग नाही.
हो.
तीन धाराच आहे, विषय नाही.
हो.
त्याला पण जवळपास पाऊन पाऊन इंचाचे दाखवतात, परंतु आता ड्रायच आहेत.
हो.
हीच धार हिथून जाणारी धार तिथं जाती, एक जी ह्यात पण एकच चालू आहे आणि त्यात पण एकच चालू आहे, पण ती मध्ये येत आहे, त्यामुळे तो आपण कॅन्सल करतोय. सरांनी काढलेला हा पॉईंट आपण फिक्स करतोय. आणि विषय म्हणजे मला दोन लाईन दाखवत आहेत, सरांना तीन.
अं, गुरुवारी गाडी लागेल.
तर पाहूयात आता. माझ्या अंदाजानुसार इथं पाऊण इंच पाणी निघण्याचे दाट चान्सेस आहेत आणि सरांच्या म्हणण्याप्रमाणे जास्त जाते. पाहूयात की काय रिझल्ट येत आहे. रिझल्ट आपण नक्की व्हिडिओमध्ये टाकूयात.
गुरुवारी गाडी लागेल सर या पॉईंटला.
येत्या गुरुवारी इथं गाडी लागणार आहे.
हो.
तर मित्रांनो, हा अभ्यासपूर्व व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर नक्की भुजलधारा आणि सरांचं राम भूजल सर्वेक्षण हे फेसबुकवर आहे, धाराशिव, ह्या दोन्ही चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.
भूजल धाराशिव. हा.
धन्यवाद.
हो.
आणि याचा व्हिडिओ पुढच्या पार्टमध्ये नक्की पाहायला मिळेल.
हो.
हा मित्रांनो, अजून एक, जर मा पाऊण इंच पाणी हे कदाचित काही वेळेस हाय प्रेशर गाडीमध्ये दिसत नाही, लो प्रेशर असेल तर दिसून पण जाईल, परंतु सरांच्या म्हणण्यानुसार किती असेल,
एक अं, दीड पावणे दोन इंच पाणी निघा पाहिजे.
दीड पावणे दोन इंच पाणी निघायला पाहिजे. आणि ते पाणी निघालं तर साहजिकच आहे, ते वाहताना दिसणार आहे. तर पाहूयात काय होतं आहे आता.
हो.
दोघांचा पण ज्याच्यात त्याचा अभ्यासाचा प्रकार आहे, त्यामुळं गुरुवारी आपल्याला हा व्हिडिओ पूर्ण पाहायला मिळेल.
हो.
म्हणजे हा पार्ट आधी टाकण्यात येईल, नंतर बोरिंगचा व्हिडिओ टाकण्यात येईल.
हो.
धन्यवाद.